13. रात्री अंधारात चालणे उत्तम, त्यामुळे किती चाललो याचा अंदाज येत नाही. शक्यतो 6 ते 8 ग्रुपमध्ये जावे. चढताना पायऱ्यावर नंबर टाकलेले आहेत, त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करावे. 14. प्रत्येकाने बॅटरी जरूर बरोबर घ्यावी, 2 जादा सेल बरोबर असावेत. वाटेत लाईट आहेत पण मध्ये मध्ये खूप अंतर आहे. 15. आपल्यापेक्षा बरेच शारीरिकदृष्ट्या दुर्बळ व वयस्कर लोक girnar पर्वत चढतात, त्यामुळे महाराजांवर श्रद्धा ठेवावी. विश्वास असेल तर दत्तनाम जप चालू ठेवावा, वेगळी आंतरिक शक्ती मिळते. 16. ही शर्यत नाही, त्यामुळे दम लागला की बसावे, त्याने चालण्याचा उत्साह अधिक वाढतो. बरोबरच्या लोकांशी थोडी चर्चा करावी, आपला उत्साह वाढतो व श्रम परिहार होतो. 17. उतरताना हळूहळू उतरावे, घाई केली तर पायात गोळे येतात. उतरताना काठीचा फार उपयोग होतो, पायाचा भार थोडा काठीवर टाकावा म्हणजे उतरणे सोपे होते. 18. जमले तर उतरल्यावर पायाला मालिश करून घ्यावे, त्यामुळे थोडा आराम मिळतो. आता ॲक्युप्रेशरचे मशीन घेऊन एक जण बसतात खाली, त्यावर 2-3 मिनिटे उभे राहिल्यावर शरीराला बराच आराम मिळतो. 19. त्रिपुरी पौर्णिमेच्या 4 दिवस आधी girnar parikrama असते. वर्षातील फक्त हे 4 दिवस फॉरेस्ट डिपार्टमेंट हा जंगलातील रस्ता मोकळा करते, तेव्हा किमान एकदा तरी ही परिक्रमा करावी, याला खूप पौराणिक महत्त्व आहे. दत्तभक्ती मार्गातील girnar पर्वतावरील पादुकांचे दर्शन हा एक अत्युच्च क्षण आहे. तर भाविकांनी नक्कीच girnar पर्वतावर जावे. नेणारा आणि आणणारा तो आहे हे कायम लक्षात ठेवावे. सर्व करता करविता तो आहे यावर दृढ विश्वास ठेवावा. 20. काही कारणास्तव कोणाला चढणे नाही जमले तर डोलीचा आधार घ्यावा. लोक काय म्हणतील, बरोबरचे काय म्हणतील म्हणून डोलीत बसणे टाळू नये. डोली ही कुठल्याही ठिकाणी मिळू शकते. अशावेळी इतर डोलीवाल्यांच्या संपर्कात राहावे ते अथवा जवळ असणारे दुकानदार डोलीची व्यवस्था करतात. डोलीचा खर्च आपले आपण करायचा असतो. येथे सरकार नियुक्त दरपत्रक आहे. साधारणतः माणसाचे वजनानुसार हा आकार असतो. 21. गोरक्षनाथ मंदिर सोडल्यानंतर एकही दुकान वाटेत नाही. पादुकांचे ठिकाणी एकही दुकान अथवा हार, फुले मिळत नाही. कोरडा प्रसाद अथवा भक्तिभावे पादुकांचे ठिकाणी अर्पण करावयाच्या ऐच्छिक वस्तू न विसरता आपल्याजवळ ठेवावे, एका वेगळ्या कप्प्यात ठेवाव्यात. शेवटचे व अत्यंत महत्त्वाचे, पादुकांचे दर्शन झाल्यावर खाली कमंडलू तीर्थ येथे सर्वांनी प्रसाद घ्यावा. तो तुम्हाला खूप ताकद व उत्साह देतो, कारण तुम्हाला परत साधारण 2000 पायऱ्या चढायच्या असतात व तेथे असलेल्या सेवकवर्गांशी अदबीने वागावे. विनाकारण हुज्जत अथवा भांडण करू नये. जमल्या सैपतीनुसार तेथे दानधर्म करावा. त्यांना ही सेवा वर्षभर व वर्षानुवर्षे चालवायची आहे. हे एक कठीण व्रत आहे, पण सेवाभावाने साधू व भक्तगण ते करीत आहेत. श्री girnar parikrama ही 38 किलोमीटरची ही पायी परिक्रमा असते. ही परिक्रमा फक्त पायी करता येते, डोली, वाहन याद्वारे करता येत नाही. पुढील भागात.